वाशिम जिल्ह्यामध्ये उष्णतेचे प्रमाण अधिक राहणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाबरोबरच कारंजा येथील स्थानिक सर्व धर्म मित्रमंडळ उष्मालाटेपासून वाचण्यासाठी वेगवेगळे प्रयोग उपक्रम करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून सर्वधर्म मित्रमंडळाचे अध्यक्ष श्याम सवाई हे दिल्ली वेश परिसरात दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी फेरफटका मारायला गेले असता त्या ठिकाणी त्यांचे स्नेही मेहबूब टेलर यांनी विशेष करून त्यांच्या टीमला निंबू सरबताचे आमंत्रण दिले व त्या परिसरातील रोडवरील व्यापारी यांनी स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या इच्छाशक्तीने ग्राहकांना उष्मा लाटेपासून वाचता यावे, दुकानात येताना किंवा रोडवर फिरताना उन्हाची तीव्रता कमी व्हावी याकरिता रोडवर नेट लावून सुविधा उपलब्ध करून दिल्याचे मेहबूब टेलर यांनी श्याम सवाई यांच्या लक्षात आणून दिले. हा उपक्रम कारंजा शहरात व इतर ठिकाणी सुद्धा व्हावा याकरिता संस्थेच्या वतीने श्याम सवाई यांनी आवाहनही केले. तसेच व्यापारी मंडळींनी सहकार्य करून आपल्या दुकानात येणाऱ्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा करावी अशी विनंती सुद्धा केली. उष्मा लाटेपासून वाचण्याकरिता सामाजिक दायित्व पार पाडत मंडळी पुढे येत आहे. अशा मंडळींचा धन्यवाद व्यक्त करत मेहबूब टेलर भाऊ व मित्र परिवाराचे आभार व्यक्त करत सर्व धर्म मित्र मंडळाच्या द्वारे येणाऱ्या उष्मलाटेत आपापल्या परीने प्रतिबंधित उपाययोजना कराव्या असा संदेशही देण्यात आला. या प्रसंगी सर्वधर्म मित्रमंडळ श्याम सवाई यांच्यासोबत गो टू फार्मचे अक्षय मिश्रा यांची उपस्थिती होती.
मैं शेख महबूब अब्दुल मनाफ, फ्रेंच टेलर, मजीदपुरा, कारंजा लाड़. ये नेट हमने इसलिए लगाया कि यहाँ महिलाएं, बच्चे उष्णता में आती है और उनको कोई तकलीफ, कोई ये ना हो, इसलिए ये सुविधा हमने सब यहाँ की है. सार्वजनिक मिलके, सब मिलके जो भी एडजस्टमेंट हुआ है, वो हिसाब से हमने लगाया है. यही हमारा कहना है. और इसमें हमारे श्याम सवाई साहब जो आपातकालीन वाले, वो भी हमारे को हमेशा सहयोग देते हैं. वो उन्होंने खुद इधर का दौरा करके ये कार्यक्रम किया है आज.
अभिनंदन बोलो.
हाँ, इनका अभिनंदन. ये हमारे सहयोग में रहते हैं हमेशा.
AS NEWS महाराष्ट्राकरिता वाशिम येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.